हे बघून घ्या मित्रांनो, आपण आलो जांभरगाव मार्केटला. भरपूर आवक लागलेली आहे आज जांभरगाव मार्केटची. बघून घ्या, बघू आज काय बाजार भाव निघते जांभरगाव मार्केटचे. चला तर जाणून घेऊ आजचे बाजार भाव.
जुनेद भाई, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, पंचावन्न, तेराशे रुपये, तेराशे पाच, दहा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर एक वार, तेरा पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, चिंतामणी. तुमचे द्या ना पावते ते मागची.
ऐन दागीला घेणार गेलं नाही. हो सांगा.
आठशे, आठशे रुपये,
पंचवीस,
वाडा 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 अंदाज.
आठशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे रुपये एक वार, अकराशे रुपये दोन वार, अकराशे रुपये तीन वार, चिंतामणी.
पंच्याहत्तर, नऊशे, दहा, पंचवीस, पस्तीस, सतरा, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एक हजार, एक हजार,
हम्म
पुरे सारखे शेठ पंचकुम पुन्हा बोला.
चला दोनशे, दोनशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे, दोनशे. चला दोन पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे रुपये, तीनशे रुपये एक वार, तीनशे रुपये दोन वार, तीनशे रुपये तीन वार, जुनेद भाई.
दोन पंचवीस, दोन पन्नास, नाव सांगा. तीनशे रुपये करा.
चोपड़े को बाजा बोल रहे भाई, बाजा
एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच एक वार, दहा, पंधरा, पंधरा, पन्नास, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, एक वार, एक हजार पंच्याण्णव, दोन वार, एक हजार पंच्याण्णव, तीन वार. चिंतामणी.
नाही नाही, माझं नाही.
रवी ट्रेडर्स घ्या. हो रवी घ्या.
झालं होतं हजारला, मग परत पंचावन्न गेले त्याचे आणि परत घ्या म्हणतात, काय घ्या, मग द्यायचं तेव्हा द्यायचं मला. चारशे.
चारशे रुपये, चारशे, पाचशे, पाचशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये,
काय जुनेद भाई? जुनेद भाई बोला. हा जुनेद भाईचे सहाशे.
पाच,
सहाशे पाच, दहा, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे, सातशे पाच, सातशे पाच, सातशे पंचवीस, एक वार, सातशे पंचवीस, दोन वार, सातशे पंचवीस, तीन वार.
पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, सातशे, सातशे पंचवीस,
पियुष.
चारशे.
चारशे रुपये, चारशे रुपये, पाचशे, पाचशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पाचशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, नव्वद, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये एक वार, सहाशे रुपये दोन वार, सहाशे रुपये तीन वार.
पंचावन्न, ऐंशी, नव्वद,
पियुष.
सहाशे,
बोला.
सहाशे,
सहाशे, आठशे, आठशे पाच, नऊशे, नऊशे पाच, दहा, नऊशे दहा, नऊशे दहा, पंधरा, नऊशे पंधरा, एक वार, नऊशे पंधरा, दोन वार, नऊशे पंधरा, तीन वार. पियुष.
आठशे पन्नास.
नऊशे पन्नास,
सर्व पन्नास का जाऊ दे, चल दे मला.
पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे पंचावन्न, साठ, पासष्ट, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक नव्वद, एक हजार नव्वद, एक वार, एक हजार नव्वद, दोन वार, एक हजार नव्वद, तीन वार.
सत्तर, पाच.
रवी ट्रेडर्स.
एक हजार.
एक हजार, एक हजार पाच, दहा, एक हजार दहा, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, अकराशे पाच, एक वार, अकराशे पाच, दोन वार, अकराशे पाच, तीन वार, पियुष.
किती झाले?
अकराशे
अकराशे पाच कसे झाले? मी तर अकराशे पंधरा पर्यंत बीट मीच दिली. अकरा पाच.
पंधरा.